लग्नाच्या वरातीत फटाके वाजवण्यावरून झालेल्या वादानंतर वरातीत आलेल्या तरुणाने भरधाव कार वधू पक्षाच्या लोकांना अंगावर घातली. कारने आठ जणांना चिरडलं असून यात सात जण गंभीर जखमी झाले तर एकाचं निधन झालं. या घटनेनंतर वरातीत एकच गोंधळ उडाला आणि आरडाओरड सुरू झाला. राजस्थानच्या दौसा जिल्ह्यात हा प्रकार घडला आहे. लालसोटा इथल्या लाडपूर गावात ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वरातीत भरधाव कार घुसल्यानंतर आरोपी कार घेऊन फरार झाला. घटनेनंतर आमदार रामविलास मीना यांच्यासह स्थानिक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. यातील सात जण गंभीर जखमी झाले असून त्यांना दौसा आणि जयपूर इथं पुढील उपचारासाठी पाठवलं. तर गोलू मीना याचा उपचारावेळी निधन झालं आहे. लाडपुरा गावात कैलाश मीना यांच्या मुलीचं लग्न होतं. यासाठी निवाई इथल्या भगवतपुरा गावातून वरात आली होती. या लग्न समारंभासाठी आमदार रामविलास मीना हे सुद्धा पोहोचले होते. रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास वराडी आणि वधू पक्षातील लोकांमध्ये फटाक्यांवरून वाद झाला. यानंतर आरोपीने थेट वधू पक्षाच्या लोकांच्या अंगावर कार चालवली. आमदार रामविलास मीना यांनी सांगितले की घटनेवेळी लग्न सोहळ्यासाठी मंडपात उपस्थित होते. यावेळी बाहेर एकच गोंधळ उडाला आणि आरडाओरड सुरू झाला. तिथे पोहोचेपर्यंत आरोपी फरार झाला होता. सर्व जखमींना रुग्णालयात दाखल केलं आहे. अपघातात नवरीचा एक भाऊ गंभीर जखमी झाला आहे.